कृषीसेवक पदभरती परीक्षेत झालेल्या गैरव्यवहाराची चौकशी करून फेरपरीक्षा घेण्याची मागणी विद्यार्थी संघटनांनी राज्य सरकारकडे केली आहे. पाहूयात काय आहे ही बातमी.
कृषी आयुक्तालयामार्फत सातशे तीस कृषी सेवकांच्या पदासाठी झालेल्या परीक्षेत गैरव्यवहार झाल्याच्या तक्रारी करण्यात आल्या आहेत. तर कृषी सेवक विद्यार्थ्यांनी याविषयी अनेक वेळा आंदोलने केलीत. यामध्ये एका पदासाठी बारा लाख रुपये घेतल्याचं समोर येते. कोट्यवधी रुपयाची अफरातफर झाल्याचा आरोप विद्यार्थ्यांनी केलाय.
कृषी सेवक पदासाठी झाल परीक्षांमध्ये झालेला आहे. त्या विषयामध्ये विद्यार्थ्यांकडून पैसे घेऊन काही विद्यार्थ्यांना पास करून त्या पदासाठी नियुक्त केलं गेलेलं आहे. ज्याच्यामध्ये ज्यांनी अभ्यास करून पेपर दिलेला आहे त्यांना त त्यांना न घेता ज्यांनी अभ्यास न करून पैसे भरून अधिकाऱ्यांना पैसे पोच केलेले आहेत त्यांना याच्यामध्ये पद दिलेलं आहे. या विषयामध्ये अभाविपची अशी भूमिका आहे की तुम्ही जी परीक्षा घेतलेली आहे ती रद्द करण्यात यावी आणि जे विद्यार्थी आहेत त्यां ज्या विद्यार्थ्यांना घेतलं गेलं नाही सर्व विद्यार्थ्यांचे पेपर पुन्हा एकदा घ्यावे आणि विद्यार्थ्यांसोबत न्याय न्यायाची भूमिका कृषी आयुक्तांनी घ्यावी. सोबतच ज्या विद्यार्थ्यांनी ऑलरेडी रजिस्ट्रेशन केलेलं आहे परीक्षेसाठी त्यांच्याकडून एक्झाम फी न घेता आणि ज्यांना नवीन रजिस्ट्रेशन करायचं आहे त्यांच्याकडून फी घेतली तरी चालेल, अशी अभाविपची भूमिका आहे. जर परीक्षा पुन्हा नाही घेतली तर अभाविप याच्यामध्ये तीव्र आंदोलन करेल.
या परीक्षेत गैरव्यवहार करणाऱ्यांची चौकशी करावी तसेच फेरपरीक्षा घेऊन गुणवंत विद्यार्थ्यांना न्याय मिळावा अशी मागणी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेसह सर्वच विद्यार्थी संघटनाकडून करण्यात येते. अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा विद्यार्थी संघटनेकडून देण्यात येतोय. Sharp news, Pune.